जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आपण गावाला आहोत आणि दिवाळी चालू आहे आणि आज म्हणजे नरक चतुर्दशी. तर आज आम्ही चाललो तर इकडे बघा बॅटरी बघ बॅटरी बघितली असेल तुम्ही, कॅमेरा. <laughs> तर चाललो तर आम्ही आज खेकडी पकडण्यासाठी नदीवरती.
यो यो
तर सराईची म्हणतो आपण जी खेकडी असतात ती बघूया, यावेळेस पकडायला चाललो. बघूया आपल्या खेकडी मिळतात का नाही ते, आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. तर आता गवत वगैरे किती आलं रानाला तुम्हाला सगळं दाखवतो व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत म्हणून राहा. चला, इकडे दोघं जण आहेत अजून. हा बंधन आहे आणि हा लाखन आहे. चला, माझ्या इथे खूप, कारण का बऱ्याच दिवसांनी. आणि हा गवत बघा, हिरवा गवत इकडे बघा हिरवा दिसत असेल आणि इकडे सफेद दिसत असेल. तर हा सुकत चाललाय, पाऊस गेला आता, तर सफेद सफेद दिसत असेल तुम्हाला गवत. हा हा एकदम मऊ गवत आहे आणि या गवताची खाज नाही उठत जास्त, जो सफेद आहे त्याची.
चले फटाफट अंधार होईल, फटाफट अंधार होईल रत्न्या, चालायला नाही होत.
चला, खेकडी पकडण्याची मजाच एक वेगळी असते. आज आम्ही चौघे जण आहोत. नेहमी चार पाच जण जात असतो, पण कोण नाही कोणतरी वेगळा येत असतो. तर यावेळेला हा वेगळा आहे, आदेश.
आम्हाला आनंद भाऊ आलाय थोडंसं.
<laughs> मुंबईवरून आलाय तो पण. तर त्याला घेऊन आलो आज,
मुंबईवरनं भाऊ आलेले तिला खेकड्यासाठी.
लाखांना काय लोक
जरा एक
अं, खेकड्याचा किंग आहे
लोकलच झालेला आहे
मजा आहे.
तर आम्ही इकडे इकडे
खेकड्याचं की
खेकडी पकडण्याचे स्पॉट आहे.
हां, बघू
अं, बघा तुम्ही, दाखवतो आम्ही व्हिडिओ करतो बघा.
बघू आज कोण खेकडी कशी पकडतो इथं.
आज खेकड्याला चावूनच खातो, भेंडी तिथं चावतो डायरेक्ट.
<laughs> तर चला जाऊया. मित्रांनो, लय लय गवत आहे आणि हाफ पॅन्ट घातलं. ही बघा खाज उठली, खाज. अरे गवत घुसला
काटे कसले सगळे
आईच्या गावात, लय गवत होता.
वाचलो.
खाज उठल्या तर नदीला जाऊन हातपाय वगैरे धुतो मस्तपैकी, आणि हातपाय धुतल्यानंतर मग आपण बघू नंतर.
हा बस लगोरी करून यायला तुझ्या ह्याच्यात मेडिकल साबण होतं, आणाय पाहिजे होतं सेफ.
मला काय माहिती आहे ना, आंघोळ करता
अंघोळ केलाय काय बोल
इकडे बघा, ज्या आईला
नाही काय रस्ता नाही म्हणतो.
रस्ता तर नाही आहे.
आज दिसला असता काय नसला तरी अजून लेट झाला असता.
रत्न्या कुठून चाललाय बाबो रे, तर कंडिशन बॅड आहे. एक बारला उचल आवडतात
हे बघा त्या आईला गवत बघ किती आहे, बाप रे. इकडे जातात का नाही कोण काही समजत नाही. गुरा येतात मला वाटतं फक्त.
बाहेर लावतो लाकड कुठून आणलंस ना?
एक आणलं ना
खतरनाक जंगल झाला एकदम डेंजर. आईच्या गावात नुसतं खाज उठताय, हाफ पॅन्ट घातल्या नुसती खाज खाज आईच्या.
धोका नाही. आणि इकडं पण
हे बघा, हे बघा गवत बघ किती आहे. हाफ पॅन्ट जो घालून आला त्याच्या खाज उठली, खाज उठतं पूर्ण. तर आता मे महिन्याची सीझन असते त्यावेळेला आम्ही इकडे असतो.
बसला होता दिसणार नाही.
<laughs> इथं हा बघा बसला तर दिसणार नाही इथे मित्रांनो, खरंच एवढा गवत वाढला काय सांगू आता तुम्हाला आणि काय नाही.
बघ लपाछपी केलाय. हा लपाछपी केलाय.
इकडून फक्त गुरा जातात.
ती पण ही बघ गुरं जातात तिथून फक्त. आता रान वगैरे भरपूर झाले आणि आम्ही बार आणलाय आज. बघूया वाचतोय का नाही दिवाळीचा बार, पुसकतोय. कारण का आता जर बार वगैरे वाजवला तर कसं रानटी जनावर वगैरे कोण असेल तर जवळ राहणार नाही. बघूया वाचतंय का नाही का पुसाकतोय ते पण काय माहिती. आद्या पुसाकला चार्जिंग संपली त्याची.
उसाकडा आहे. ये वालसं वाटतं ते आहे.
पेटले नाही, वात नाही पेटले.
हाय भेटले आहे.
त्याला काठीन मार. अलगद अलगद. हा बघा जराशी वाचले, काय करते काय माहिती. जेव्हा अंगावरील धावता तो पानट्यो पानाला पेटव. घाबरताय मरणाचा बार सुकविलं नाही आई.
उन्हात ठेवलेली.
वाजव तो बघा, तो बघा पेटला आहे. देस आवाज वेलासवाल्यांना जाऊ दे.
दुसरा असते
पुसाकला म्हणजे आवाज एवढा खास नाही आला, पण
दिसलाच
सकाळचा मस्त आला.
बाराचा आवाज हा अख्ख्या जंगलात गेलाय.
सकाळचा मस्त होता रे.
कारण का इथे जंगल जंगल.
दिसला तरी काय कुठला
बाप रे आद्या
दाखण्या कुठला तर दिसला तरी काय
काय दिसला सगळा धुवारा बिरा. हा बघा आपण इकडून चाललोय आता. हो जायच्या गावात. हो
कसं झालं काय दा तू वाचत गेल
हे बघा कसं रे, हे बघा हा सगळं जंगल झालाय. अजून कोणी झाडी बिडी मारा आलाय नाही इकडं. हो होय
पकडाना आवाज जातो काय?
इकडे बघा ही पूर्ण ही मेन झाली आता इथं.
आता आम्हाला जायचं
हो
लाकंड्याला जायचं.
रा हे बघा.
कुत्री का
हो
अरे जीवीच्या इथे दोन कुत्रे आहेत, त्यांना नाही पाहिजे.
मित्रांनो रात्री जातोय आपण आणि जरा भीती आहे यावेळेला, कारण का जंगल झालाय आणि रानटी जनावरांचा वावर सुद्धा असतो या सीझनला दिवाळीच्या. हो झाडी तर कोणी मारली नाही इकडे बघा. आलो खरं पण इकडे जंगल लय झालाय, लय म्हणजे लय झालाय, कारण का झाडी मारली नाही अजून. लय जंगलातून आलो रस्ता करत करत, चान्सच नव्हता व्हिडिओ करायला. आता सुक्या ह्याच्यावर आलोय जरा, म्हणजेच बऱ्यापैकी हाय रस्ता तिथे आलोय.
अरे आता आपल्याला इकडून जायचं आहे मग खाली इकडे. आता इकडे पण मला वाटतं पूर्ण जाई झाली असेल, तिथूनच जायचं आहे आपल्याला. तर चला जाऊया, पाण्याला आवाज येत आहे. फायनली मित्रांनो आलो इकडे. इकडे बघा जंगलातून पार करत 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 एकदम आवाज बसला वरडून वरडून, कारण का आवाज देत आलो, कारण का रानटी जनावरांचा वावर असतो, त्या कारणामुळे आवाज देत देत आलो, कारण का जंगलच एवढं होतं की विचारू नका. <clears throat> आणि आता पाण्याचा आवाज येतोय आपल्याला. इकडे बघा जंगल, हा इथे साफ केलं, झाडी झाडी मारले इथे. आता इथून आपण जाणार आहोत इकडे वरती. <clears throat> हा बघा हा जंगल बघा, इथपर्यंत झाडी मारले, अर्धी झाडी मारले फक्त. हे बघा
रानातला मोर पडला असता ना
इकडे बघा हा जंगल बघा मित्रांनो, एवढा घनदाट जंगल आहे ना, एवढी गच्च झाडी झाली ना काय विचारू नका. आपण आलोय तिकडूनच आज. इकडे बघा नदीचा आवाज येतोय आपल्याला. <clears throat> ही बघा नदी, तुम्हाला दिसत असेल ही नदी, बरोबर आहे
बरोबर आहे.
हो, उलट कमी आहे बोल. नदीवर येतो. हा बघा मोराचा पीस भेटला आपल्याला, कसला दिसतोय हा बघा, खतरनाक वाटतो एकदम, खतरनाक म्हणजे एकदम डेंजर वाटतो मोराचा पीस बघा कशा सप्तरंगी पिसारा मोर पिसी. ही आपण नदीवर आलो इकडे बघा, बसले आता पोरं इकडे मस्त की जरा खाऊन घेऊया, नंतर जाऊ आपण काळोख पडल्यावरती. चला तर इकडे बघा आता चना बिल वगैरे खाता येत, कारण का भूक लागली. आमचा आज वाघ काय मुळात दिसत नाही, हा नदीचा वाघ आमचा आज काय मुळात दिसत नाही.
हा बघा, आम्हाला मोराचा पीस भेटलेला आहे बघा. हा मोराचा पीस भेटला.
बघूया आज काय आपल्याला खेकडे किती मिळतात किती नाही. हा मुंबईशी नवीन वाघ आलाय, <laughs> हा चपटी वाघ आहे.
हा खेकडी पकडताना तुम्ही बघित राहा, आज बघा
<laughs> हा बघूया आता,
बिलात डायरेक्ट बिलात हात घालतोय.
बघूया.
हा बॅटरी बांधायची तयार झाले काय?
तयारी आमची चालू आहे बॅटरी बांधायची. आता आम्ही रेडी राहतोय कारण अंधार पडायची वेळ झाली आहे. बघू शकता बॅटरीची तयारी चालू आहे. नदीचा पाणी खलखल खलखल आवाज खलखल आवाज येतोय.
तर मित्रांनो, आम्ही चार पाच महिन्याने आलो इथे जंगलची सफर
चार पाच महिन्याने आम्ही आता आलोय.
जंगलची सफर करायला. काही वेळात गावामध्ये बारांचा आवाज येतो, दिवाळी जोरात आहे. हो.
खरंच खूप भारी वाटते कारण नदीवरची खेकडे खाण्यात जी मजा आहे.
ए बॅटरी बंद कर.
बघ लाव.
हे बघा, ट्रायल चालू आहे बॅटरीचा.
लागले ना? बस बस बस, आई जवळ बस, एवढी भेटली बस झाली.
आपली बरी आहे लोकल लावाली करायला
हा बस ना.
हे नदीवरचे खेकडी पकडायचे सुख फक्त कोकणातच भेटेल तुम्हाला.
हा गौरव दाखव, दादे.
आपला नाश्त्याचा टाइम आता चालू झालाय. नाश्ता करायला बसलो आता आम्ही, कारण आम्हाला दहा वाजेपर्यंत सफर करायचा आहे जंगलाचा.
हा बघ, त्यांना हाय लवकर.
खेकडी पकडायचे सुख फक्त कोकणातच भेटतो. हे बघा,
जेवला येईल दुपारपासून.
हा, इथं ठेव इथे.
दिवसभर उपाशी राहून आता नाश्ता करायचा करतोय.
त्यांना आहे काय?
कंदील बनवतो ना आधी, दिवसभर कंदील बनवत होतो,
हम्म. कंदील
हे रत्न
जेवायला पण वेळ नाही.
बनवत होता. कंदील पाहिजे असतील तर पुढच्या वर्षी याच्याकडे संपर्क साधा. शंभर रुपयाला एक कंदील. अंधार आहे नदीचा, पूर्ण अंधार, प्रवाह खलखल खलखल नुसता आवाज येतोय. तर आता नंतर भेटूया आपण.
पुढच्या ब्लॉगमध्ये.
वरचाही बघा लुक बघा कसा लुक एकदम लाल लाल चंद्रावाणी झालाय.
हे रत्ना ह्याच्यात ठेव.
राखंदा, रत्नदीप आणि बंदर काय
ह्याच्यात टाक.
हे रत्नाच्या
आणि स्वतः मी बघूया. तर पहिला आम्ही नाश्ता करतो.
हा
पण गाण हलवणार.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कसा वाटतंय.
चण्यांची वाटणी चाललेली आहे मित्रांनो.
शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण कोकणातली जी मजा आहे ती.
आधी आहे दाखव.